robotic surgery ही काळाची गरज आहे आणि हे सर्जरीचं फ्युचर आहे.
आता robotic surgery ज्या होणार आहेत जे जे हॉस्पिटलमध्ये, तर या टेक्निकचे बरेच फायदे आहेत.
ह्यानी पेशंटच्या ऑपरेशनच्या नंतर त्याची जी रिकव्हरी आहे ती लवकर होईल, पेशंट लवकर घरी जाईल.
ज्या गुंतागुंतीच्या ज्या शस्त्रक्रिया आहेत, जिथे की स्पेस खूप कमी मिळते, तिथे आपल्याला या robotic या टेक्निकचा भरपूर फायदा होणार आहे.
मुंबईतल्या जे जे रुग्णालयात आता रुग्णावरती robotic पद्धतीनं अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर करून शस्त्रक्रिया केली जाणार आहे. या शस्त्रक्रिया अधिक सहज व सुलभ पद्धतीनं पार पाडाव्यात यासाठी रुग्णालयातील डॉक्टर, परिचारिका आणि तंत्रज्ञांना सध्या प्रशिक्षण दिले जाते. याच संदर्भात जे जे रुग्णालयाच्या अधिष्ठाता डॉक्टर पल्लवी सापळे यांनी माहिती दिली आहे.
robotic surgery ही काळाची गरज आहे आणि हे सर्जरीचं फ्युचर आहे. त्यामुळे jj hospital हे महाराष्ट्रातलंच नाही तर देशातलं एक लीडिंग मेडिकल कॉलेज आहे. त्यामुळे अद्ययावत यंत्रणा इथे असणं गरजेचं आहे आणि रुग्णांच्या सोयीसाठी ह्याचे खूपच फायदे होणार आहेत हे आमच्या लक्षात आल्यावर आम्ही त्याची मागणी शासनाकडे केली होती. कारण का काही गोष्टी लक्षात आल्या की जेव्हा मी माहिती घेतली की हे आपल्याला का गरज आहे, तर दोन चार गोष्टी लक्षात आल्या की ह्यानी पेशंटच्या ऑपरेशनच्या नंतर त्याची जी रिकव्हरी आहे ती लवकर होईल, पेशंट लवकर घरी जाईल. आणि आजकाल पेशंटला खूप जास्त दिवस बेडवर राहिले तर त्याचे कॉम्प्लिकेशन्स आता सगळ्यांना कळू लागलेत. त्यामुळे पेशंटला कमी दिवस हॉस्पिटलमध्ये राहावं लागेल आणि लवकर तो त्याच्या नॉर्मल आयुष्यात जाऊ शकेल, हे robotic चा एक मुख्य फायदा आहेच. तसं दुसरं शास्त्रीय दृष्टीने पाहिलं तर मानवाचा हात 360 डिग्रीमध्ये फिरू शकत नाही. इवन लॅप्रोस्कोपिक surgery जी आपण म्हणतो ती जरी केली तरी ते होऊ शकत नाही. पण robotics नी हे सहज शक्य होतं. जिथे हात पोचणं कठीण असतं, जरी स्कॅल्पेलवाला हात, जसं छातीतले ऑपरेशन्स किंवा युरिनरी ट्रॅकच्या जवळ.